Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
ऑनलाईन विवाहाचे जाळे, महिलांना गंडवणारा ठग karjat पोलिसांच्या ताब्यात. कर्तबगार पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली धडाकेबाज कामगिरी. karjat पोलीस ठाण्याच्या धडाकेबाज कामगिरीने महाराष्ट्रातील महिलांची झोप उडाली आहे. ऑनलाईन विवाह वेबसाईटवर महिलांना लग्नाचे आमिष दाखवून कोट्यावधी रुपयांची फसवणूक करणारा एका धूर्त ठगाला karjat पोलिसांनी अटक केलेली आहे. विशेष म्हणजे हा ठग केवळ एक दोन नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर अशा प्रकारे महिलांना गंडा घालत होता. karjat पोलिसांनी सापळा रचून मोठ्या गुन्हेगाराला पकडण्यात यश मिळवलं आहे. karjat पोलिसांनी ऑनलाईन विवाह वेबसाईटवरून महिलांची फसवणूक करणाऱ्या ठगाला अटक केली आहे. या कारवाईने karjat पोलीस ठाण्याच्या कर्तबगार कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. आरोपी प्रतीक संजय देवरे, वय वर्ष एकोणचाळीस, मूळ रहिवासी धुळे, सध्या नाशिक, याला गुन्हे प्रकटीकरण विभागाने कुशलतेनं सापळा रचून पकडले आहे. प्रतीक संजय देवरे याने सदतीस वर्षीय karjat येथील महिलेची ओळख जीवनसाथी डॉट कॉम या विवाह वेबसाईटवरून केली. त्याने महिलेचा विश्वास मिळवण्यासाठी लग्नाचे आमिष दाखवले. आपल्या धूर्त प्लॅनने त्याने महिलेच्या मनात आपल्याबद्दल सहानुभूती निर्माण केली आणि पैसे उकळण्याचे काम सुरू केले. बिअर शॉप विकत घ्यायचे असल्याचं सांगून त्याने पीडित महिलेकडून State Bank of India, Bank of Baroda आणि H D F C bank खात्यामधून सात लाख रुपये फोनपे, जीपेद्वारे स्वतःच्या ॲक्सिस बँक खात्यात ट्रान्सफर करून घेतले. इतकेच नव्हे तर आरोपीने रोख स्वरूपात नव्वद हजार रुपये देखील घेतले. असा एकूण सात लाख नव्वद हजार रुपयांचा गंडा घातला. महिलेने फसवणुकीची तक्रार karjat पोलीस ठाण्यात नोंदवल्यानंतर पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक कीर्तिकुमार गायकवाड, पोलीस हवालदार समीर भोईर आणि स्वप्नील येरुणकर यांच्या पथकाने तातडीने गुन्हे प्रकटीकरण विभागाची मदत घेऊन आरोपीच्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवले आणि त्यानुसार karjat पोलिसांनी हुशारीने सापळा रचून एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रतीक संजय देवरेला ताब्यात घेतले. आता karjat पोलीस आरोपीला न्यायालयात हजर करण्याच्या तयारीत असून त्याला चार दिवसांची पोलीस कोठडी मिळावी यासाठी पोलिसांनी न्यायालयात मागणी केली आहे. आरोपी प्रतीक देवरे याच्या कारनाम्यांची चौकशी करताना पोलिसांना धक्कादायक माहिती मिळाली. तो फक्त कर्जतपुरता मर्यादित नव्हता, तर महाराष्ट्रभर अनेक महिलांना जीवनसाथी डॉट कॉम आणि इतर विवाह वेबसाईट्सवरून फसवत होता. त्याने अशा अनेक महिलांशी जवळीक साधत विश्वास संपादन केला आणि त्यांच्याकडून लाखोंची फसवणूक केली. या प्रकरणातील धागेदोरे अनेक शहरात जोडले जात आहेत आणि त्यामुळे त्याच्यावर इतर ठिकाणी गुन्हे दाखल असल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. ऑनलाईन फसवणुकीच्या वाढत्या घटनांमुळे पोलिसांनी महिलांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. कोणत्याही अनोळखी व्यक्तीशी संवाद साधताना काळजी घेण्याची आणि आर्थिक व्यवहार करण्यापूर्वी पुरेशी माहिती तपासण्याची गरज आहे. महिलांनी असे फसवणुकीचे प्रकार घडल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा आणि वेळेत कारवाई करण्यासाठी तक्रार नोंदवावी असा सल्ला पोलिसांनी दिलेला आहे.
karjat पोलिसांनी या फसवणुकीचे धक्कादायक सत्य उघड करत महिलांच्या संरक्षणासाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे आणि यामुळे सर्वत्र पोलिसांची प्रशंसा होत असून महिलांनी सावध राहण्याची गरज आहे असा कळकळीचा इशारा या घटनेतून दिला जात आहे. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.